नमस्कार मित्रांनो, चला तर एका रेसिपीला आपण सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. चला, ही आहे कांद्याची पात आहे. कांद्याची पात आहे ना मी चिरून घेतली आणि त्याला लागणारे साहित्य दाखवत आहे तुम्हाला मी. आपल्या सगळ्यांच्या परिचयाचीच आहे, पण मी माझ्या पद्धतीने म्हणजे तेलंगणा पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे. बघा, मीठ आहे, लाल तिखट, कॉर्नफ्लॉवर, हे आहे गोबी, गाजर, कांद्याची पात, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि ढोबळी मिरची. हे बघा आहे, मी कोबी आहे ना किसणीच्या साहाय्याने किसून घेत आहे. बघू शकता तुम्ही, मी दाखवते त्याप्रमाणे असं किसून घ्यायचं. माझ्याकडे ही छोटीच आहे किसणी, तुमच्याकडे जर मोठी असली तर तुम्ही वापरू शकता. या प्रकारे छान किसून घ्यायचं. करून बघा, आमच्या घरी सगळ्यांनाच आवडते ही रेसिपी. तेलंगणा पद्धतीने मी करत आहे. बघा, आणखीन एकदा थोडं आणखीन पाहिजे होतं मला. छान किसून घ्यायचं. आणि मी किसलेला आहे बघा कोबी, पत्ता कोबी टाकलेला आहे एका भांड्यामध्ये आणि त्याच्यामध्ये मीठ टाकत आहे. मी जवळपास आहे ना अर्धा किलो घेतली होती कोबी. मीठ टाकून छान आहे ना असं मिक्स करायचं, जेणेकरून त्याच्यामधलं पाणी आहे ना आपल्याला काढायचं आहे. या प्रकारे मी करत आहे त्या प्रकारे छान मिक्स करायचं. आणि आता आपल्याला याच्यामधलं आहे ना पाणी काढायचं आहे. अशा प्रकारे सर्व पाणी काढून घ्यायचं, अजिबात ठेवायचं नाही. बघा इतकं पाणी निघालं त्याच्यामध्ये.
असे गोळे केले मी हातामध्ये घेऊनच मी पूर्ण पाणी काढलेलं आहे. तुम्ही मोठी चाळणी जर असेल तर तुम्ही ते काढू शकता. हे कॉर्नफ्लॉवर आहे, थोडा मैदा 4 चम्मच, लाल तिखट, मीठ चवीपुरतं, लसण आणि अद्रकचा पेस्ट आहे आणि गाजर पण मी किसलेला होतं. जर तुम्हाला आवडलं असेल तर टाकू शकता, नसता स्किप पण करू शकता. मी जसं घरी बनवते त्या पद्धतीने सांगत आहे. आणि ढोबळी मिरची पण मी बारीक चिरली होती आणि ही हिरवी मिरची बघा, अद्रकचे तुकडे केलेले आहे मी. छान मिक्स करून घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मसाला आहे तो सगळीकडे लागला पाहिजे. या प्रकारे मला तर पाणी नाही लागलेलं आहे, पाणी मला वरून पाणी मी टाकलेलंच नाही आहे. कोबीमध्येच आहे ना मी पूर्ण हे मसाला भिजवलेला होता. बघा नंतर आहे ना मी मसाला टाकला आहे, गरम मसाला. आणि एका वाटीमध्ये थोडं पीठ उरलं होतं ते पण वरून घातलं. बघा या पद्धतीने नक्की ट्राय करा. आणि आपण पाणी काढल्यामुळे आहे ना याच्यामध्ये आहे ना कॉर्नफ्लॉवर जास्त लागत नाही आणि जो आपण रेसिपी बनवत आहे ती रेसिपी आहे ना खूप छान होते, क्रिस्पी क्रिस्पी. या पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचे आणि असे गोळे बनवायचे. मी बनवत आहे त्या प्रकारे. बघा ती छान झाला आहे गोळा पण.
छान असे बनवायचे गोल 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 गोल. झालेले आहे आपले पूर्ण गोळे. माझ्या मुलाला खूप आवडते ही रेसिपी. या पद्धतीने छान करून घ्यायचे. तुमच्या आवडीने छोटे किंवा मोठे पण बनवू शकता. बघा किती सुंदर दिसत आहे कलर. तुम्ही कशी करता ही रेसिपी मला सांगा. आणि कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे मी आणि एक एक आहे ना असे सोडायचे, एक एक गोळे सोडून द्यायचे. आणि कमी फ्लेमवर आहे ना आपण याला भाजायचं असते. जास्त फ्लेमवर जर आपण भाजलं तर कच्चे राहतात आतमध्ये. बघा या प्रकारे छान हळूने भाजून घ्यायचं तांबूस कलरवरपर्यंत खरपूस. बघू शकता सगळ्यांच्याच आवडीची आहे ही रेसिपी. कमी साहित्यामध्ये घरच्या घरी बघा किती क्रिस्पी झालेली आहे. बघा लवकर होणारी रेसिपी, नक्की तुमच्या मुलांना करून द्या. हे तेल ठेवलं आहे मी आणि त्याच्यामध्ये अद्रकचे तुकडे आणि थोडे लसूण पण घातले, हिरवी मिरची आणि चवीपुरतं मीठ, लाल तिखट. छान आलेला आहे कलर. आणि सॉस घालायचा. मी सोया सॉस पण घातलेला आहे 1 चमच आणि चिली सॉस पण घातलेला आहे मी.
छान परतून घ्यायचं. खूप छान होती ही रेसिपी. छान तेल सुटलेलं आहे बघा. अप्रतिम कलर आलेला आहे. आणि मी कॉर्नफ्लॉवरचं पाणी केलं होतं बघा, ते पण घातलेलं आहे याच्यामध्ये. त्याच्या अगोदर मी मीठ टाकलेलं आहे थोडं. ग्रेव्हीसाठी. बघा किती छान झाली आपली ग्रेव्ही. आता सोडत आहे मंचुरियनवर. बघा खूपच सुंदर झाले होते ना, खूपच छान झाले होते, अगदी क्रिस्पी क्रिस्पी. कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये. आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा. स्वस्त खा आणि मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघा. बघा किती छान झालेली आहे मंचुरियन. गरम असल्यामुळे आहे ना वाटी सरकली माझ्या हातातून. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.